सव्वीस फेब्रुवारीची पहाट, स्थळ स्वारगेट पुणे. या सकाळच्या पहाटे पाच वाजताच्या किर्र अंधारामध्ये एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवरती बलात्कार होतो आणि बलात्कार केल्यानंतर आरोपी फरार होतो. त्या आरोपीच्या शोधार्थ मग दत्ता गाडेच्या शोधार्थ मग आठ पथकं स्वारगेट पोलिसांची वेगवेगळ्या दिशेने रवाना होतात आणि अवघ्या दोन दिवसातच म्हणजे अठ्ठेचाळीस तासातच आरोपीला जेरबंद करण्यात येतं. आता हा आरोपी जेरबंद कसा झालाय याविषयी या व्हिडिओतून आपल्याला माहिती घ्यायची आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. दत्ता गाडे हा जो आरोपी आहे या आरोपीला स्वारगेट पोलिसांनी अठ्ठ्याहत्तर तासामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्याला ताब्यात जो त्याला पकडून देईल त्याच्यावरती एक लाख रुपयांचं बक्षीस त्याला देण्यात येईल असं स्वारगेट पोलिसांनी जाहीर केलेलं होतं आणि झालंही तसंच आहे. म्हणजे तो आरोपी जो आहे तो दोन दिवस पोलिसांना गुंगारा देत होता, मात्र शेवटी काही ग्रामस्थांच्या मदतीनं त्या आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. मध्यरात्री एक ते दीडच्या दरम्यान अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यरात्री एक ते दीडच्या दरम्यान या आरोपीला अटक करण्यात पोलिसांनी यश मिळवलेलं आहे. आता हा आरोपी काय करत होता, तर हा आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पोलिसांना गुंगारा देत होता आणि त्याच्यासाठी ही जी आठ पथकं आहेत ही आठ पथकं रवाना केली होती पोलिसांनी. शिरूरमधल्या गुनाट गावात तो लपून बसलाय अशी माहिती पोलिसांना काही स्थानिकांच्या मदतीने मिळालेली होती आणि मग ड्रोन म्हणा किंवा इतर जी पोलीस टीम्स आहेत, पोलीस पार्टीज आहेत, त्या पोलीस पार्टीज तयार केल्या गेल्या आणि त्या संपूर्ण पट्ट्यावरती लक्ष देण्यात आलं. आरोपी काही केल्या सापडत नव्हता, पण नंतर झालं असं की रात्री साधारणपणे बारा एकच्या दरम्यान आरोपीला प्रचंड तहान लागली आणि एका घरामध्ये त्यांनी मला पाणी द्याल का, पाणी प्या पाजाल का असं त्यांनी सांगितलं आणि त्या परिवारानं, त्या फॅमिलीनं हाच तो आरोपी दत्ता गाडे आहे हे त्यांनी ओळखलं आणि जसं तो पाणी पिऊन त्या घरातनं निघाला तसं लगेचच त्या फॅमिलीतल्या एका महिलेनं, त्या परिवारातल्या एका महिलेनं दत्ता गाडे इकडे लपून बसलेला आहे याची माहिती पोलिसांना फोन करून दिली. लगेच पोलीस अलर्ट झाले. पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्याने त्याचा तपास रात्री एकच्या दरम्यान घेतला आणि दत्ता बाहेर ये, तुला चारी बाजूनी घेरलंय असं त्यांनी पोलिसांनी दत्ताला हाकारे दिले आणि दत्ताकडे तो एका टनेलमध्ये लपून बसला होता आणि त्याच्याकडे हाकारे दिल्यानंतर त्याला शरण येण्यावाचून पर्याय नव्हता, कारण पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी तो भुकेने व्याकुळ झालेला होता, तहानेने व्याकुळ झालेला होता. यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, उशाचा फडात तो लपून बसलेला होता, पण यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यापूर्वी त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, मात्र त्याच्या नशिबाची, त्याच्या आयुष्याची जी डोर आहे ती दोर, तो दोर जो आहे तो मजबूत होता आणि त्यामुळेच त्यांनी आपल्या गळ्याशी जो गळफास लावला होता तो गळफास तुटला आणि त्यातनं तो खाली पडला. आरोपीला पकडल्यानंतर आरोपी शरण आला पोलिसांना आणि पोलिसांना शरण आल्यानंतर आरोपीच्या मानेभोवती पूर्ण जे व्रण आहेत ते व्रण आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच काय की आरोपीला आत्ता तर पकडलंय, त्याला शिक्षा कोर्ट देईलच, परंतु तुरुंगात पुन्हा एकदा तो आत्महत्येचा प्रयत्न करू शकतो. बरं, योगेश कदमांनी, गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी एक एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शांततेत अत्याचार झाला. खरं तर योगेश कदम हे नवे नव्या दमाचे मंत्री आहेत.
त्यांच्या बोलण्याचा विपर्यास विरोधी पक्षांनी घेतला असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. योगेश कदमांना योग्य ती समज सुद्धा आम्ही देऊ असंही देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. मात्र शांततेत अत्याचार झाला याचा अर्थ हा होता की रात सं पहाटे पाचच्या सुमारास स्वारगेट बस स्टँडवरती कुणीही नव्हतं आणि काही अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन होतं. मात्र पोलिसांना तुझा पोलिसांना सुद्धा त्या पीडितेवरती जो अत्याचार होत होता त्याच्या बाबतीत माहिती मिळाली नाही, त्याच्यामुळे हा अत्याचार शांततेत झाला असं योगेश कदमांचं म्हणणं होतं. असं काहीसं आपल्याला दिसतंय. विरोधकांनी याच्यावरती रान उठवलं, संजय राऊतांनी अर्थातच याच्यावरती रान उठवलं. मात्र देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी हे सांगितलेलं आहे की योगेश कदमांना कशा पद्धतीने बोलावं प्रसिद्धी माध्यमांशी याची माहिती आम्ही त्यांना देऊ. आता आरोपी जो आहे दत्ता गाडे याला पकडलेला आहे आणि आता पोलीस त्याला कोर्टात हजर करतील. कोर्ट त्याला जी शिक्षा सुनावणार ती शिक्षा भोगायला आता ती शिक्षा दत्ता गाडेला भोगावी लागेल. एक मात्र नक्की की अशा पद्धतीने जे राजकीय फैरी होत आहेत किंवा राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत हे कुठेतरी थांबले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दत्ता गाडे हा जो आरोपी आहे हा प्रचंड घाबरलेला मानसिकतेत आहे, कारण त्यांनी एकदा आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. याचा अर्थ तो पुन्हा एकदा जेलमध्ये अशा प्रकारचा प्रयत्न करू शकतो, म्हणूनच त्याच्यावरतीही नजर ठेवणं भाग आहे. शेवटी पुणे पोलीस, स्वारगेट पोलिसांचं अभिनंदन आहे की त्यांनी अवघ्या अठ्ठ्याहत्तर तासात इतक्या मोठ्या केसचा छडा लावला. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कृपया कमेंट करून नक्की व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.